आली दिवाळी, आली दिवाळी. मामा मामा आलो बघा दिवाळीला आता मी. <laughs>
कशाला असं आला असं नाही बाबा जावाई, देवा देवा देवा. दिदीची आई,
का हो, काय झालं हो? दीदीची आई दीदीची आई करायला लागलात?
अगं आता जावई आलाय आणि दहावीस हजारला खाल्यात घालीन.
हा हम्म
आता ह्याच्यावर तू काहीतरी तोडगा घालायचा बघ.
मला मध्ये तर बोलवा. काय तुम्ही तिकडं तुमची तयारी चालू केली काय की बाबा मा जावायला ड्रेस घेऊन जावायला हे करून जावायला ते करून पुन्हा ते उद्या उद्या घ्या. आता मला खायला द्या काहीतरी.
काहीतरी ह्याच्यावर तोडगा काढू आणि जावायला कशा नाही कशा अटकलीनी लावून द्या. कुठाला दहा आणि पाच हजार रुपयाचा त्यांना खर्च करायचा. ती साहेबीन आलती, ती पाण्याने भिजली, पेरायला पैसे नाहीत आणि ह्यांचं काय हे दुष्काळात तेरावा महिना.
अगं मग मा माझं तेच म्हणणं आहे.
काहीतरी अटकल करा आणि त्यांना द्या हाकालून.
आजकाल त्यांना आईने बोलू, तू म्हण मला माहेरला दिवाळीला भाऊ न्यायला आली आणि मी म्हणतो मी मला जायचं दुसऱ्या गावाला, इथंच कोणी नाही, तुम्ही कुठं राहता तिथं?
बरं, काहीतरी करा बाबा.
हो ठीक आहे, या या जावा या.
मामा मला पाच ड्रेस, दोन बुटं, दोन चार चपली आणि लय मोठे फटाके आणि खायला प्यायला आणा. आणि जास्त फराळाचं गोड करू नका, कारण गोड खाऊ खाऊ मला कंटाळा येतोय. शुक्रवार मंगळवार बघून आपले दोन चार कोंबडेच खसका. हां, आणि माझे सगळे मित्र बी येणार आहेत एकदा इथे जेवण करण्यासाठी, त्यांचं बी काय आहे ते बघा. हां,
आता लय अवघड झालं बुवा, काय माझी मलाच कळणार आता काय करावं ते. ते तर आले तेच आले, त्यांचे मित्र बी जेव्हा इथे येणार आहेत. हॅलो, हां का हो? हां ए दिदीचे परतीने पिशी भर आणि तू तुझं निघ, पाहुण्याने बोललंय तिकडं.
बरं बरं
हो लगेच निघायचं तयारी कर.
बरं.
आणि त्या जावा
काय झालं?
आता काय करा तुम्ही, आम्ही दोघं चाललो दहा दिवस गावाला.
हां,
मग तुम्ही काय करा, या घराची राखणच करा दहा दिवस.
इथं तर लाईट बी नाही, काय नाही.
काय एकूण चंद्र उगवतोय, हे तर येते लाईट, लाईटीची काही गरज नाही.
नका मला, मी दुसऱ्या मामाकडे जातो.
फक्त उजेड पडतो तिकडून इकडं.
मला नग, मला ते आता आठवलं, माझ्या मागं लय काम आहे दुसरं. मी दुसऱ्या पुढच्या दिवाळीला येईन. गेली दिवाळी, गेली दिवाळी.
बरी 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 अटकल केली गाड्या.
कसे पळून लावले.